वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने 30 ऑक्टोबर 2024 रोजी अकोट शहरामध्ये बौद्ध समाज संवाद दौरा खानापूर वेस, धम्मनगरी तसेच राहुल नगर येथे आयोजित करण्यात आला होता. राज्यातील ओबीसी आरक्षणाप्रमाणेच अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण धोक्यात आहे. शिक्षण हक्क कायदा कमकुवत केला आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वाधार, संशोधन अधिछात्रवृत्ती, परदेश शिष्यवृत्ती मिळत नाही. अशा विविध समस्या बहुजन समाजासमोर उभ्या आहेत. या समस्यांचा निपटारा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आल्याचे समजते. या प्रसंगी उपस्थित बौद्ध अनुयायांनी राजरत्न आंबेडकर यांनी मागील सभेत केलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेध करून समस्त बौद्ध समाजाचे नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर हेच करणार असून इतर दुसरे कोणीही समाजाचे नेतृत्व करणार नसल्याचे एकमताने जाहीर केले. याप्रसंगी अशोक सोनवणे, राजेंद्र पातोडे, अमित भुईगड, प्राध्यापक मनोज निकाळजे, UG Borade, Milind Ingale यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.